नमस्कार, श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. स्वामींची सेवा करत असताना स्वामींच्या सेवेमध्ये स्वामींची पारायणं, आरती, नामजप असे बरेच आपण सेवा स्वामींची करत असतो. पण त्यातल्या त्यात स्तोत्र जे असतात त्या स्तोत्रांना खूप महत्त्व आहे आणि त्यामध्येच श्री दत्तगुरू महाराजांचे जे स्तोत्र आहेत त्या स्तोत्रांचे खूप महत्त्व आहे. दत्त महाराजांचे अनेक स्तोत्र आहेत. त्या प्रत्येक स्तोत्राला आपापले एक महत्त्व आहे. प्रत्येक स्तोत्राच्या वाचनाचे वेगवेगळे फायदे आहेत. त्यामुळे ते जे काही स्तोत्र आहे ते आपल्या दैनंदिन अडचणीवर, संकटावर आपण ते स्तोत्र रोज वाचन पठण करू शकतो. आणि हे जे दत्त महाराजांचे स्तोत्र आहेत ते स्वयंसिद्ध असे स्तोत्र आहेत. आपल्या भारतीय अध्यात्म, उपासना, भक्ती मार्गात श्री दत्तात्रेयांच्या स्तोत्रांना अतिशय मोठे महत्त्व आहे. श्री दत्तात्रेयांची एक तर खूप स्तोत्रे आहेत. अन्य देवदेवतांच्या तुलनेत दत्तस्तोत्रे बरीच आहेत. श्री दत्तांची स्तोत्रे ही तशी खूप मोठी नाहीत. एखाद दुसरे स्तोत्रच फार मोठे असेल, पण बरीच दत्तस्तोत्रे ही तशी मध्यम किंवा लहान स्वरूपाची आहेत. दत्तस्तोत्रे ही म्हणायला किंवा पठण करायला तशी सोपी आहेत. सर्व दत्तस्तोत्रे ही पठणास निश्चितच कठीण नाहीत. सहज आपले उच्चार निघतील, सहज आपल्याला ते वाचन करता येतील अशा प्रकारची दत्त महाराजांची स्तोत्रे आहेत. सामान्यातला सामान्य दत्तभक्त देखील दत्तस्तोत्रातील सोपेपणामुळे हे स्तोत्रे सहज पठण करू शकतो. दत्तगुरूंची स्तोत्रे ही अतिशय प्रभावी आहेत. दत्तस्तोत्रे ही लगेच फळ देणारी आणि शीघ्र फलदायी आहेत, ज्यांची फळे आपल्याला त्वरित मिळतात. दत्तस्तोत्रे ही दिव्य आहेत, ज्यांच्या दिव्यतेची अनुभूती दत्त साधकास त्वरित आल्याशिवाय राहत नाही असा अनेकांचा अनुभव आहे. बऱ्याच दत्तभक्तांचा हा अनुभव आहे. नित्य दत्त उपासना करणाऱ्या दत्तभक्ताला दत्तस्तोत्र पठण ही नित्यसेवा म्हणून उपयुक्त ठरते. त्यामुळे आपल्या नित्यसेवेमध्ये रोजची जी काही दैनंदिन सेवा आहे त्या द सेवेमध्ये एक कोणतंही का होईना दत्तस्तोत्र हे नक्की असायला पाहिजे. दत्तस्तोत्रे ही स्वयंसिद्ध आहेत. जी काही दत्त महाराजांची स्तोत्रे आहेत ती सगळी स्तोत्र स्वयंसिद्ध आहेत. या स्तोत्रांना निराळे सिद्ध करण्याची आवश्यकता नाही. ही स्तोत्रे काही वेळा पठण केल्यास आपोआप सिद्ध होतात. आता मंत्र जाप, आता बरेच भक्त असतात, ते मंत्र सिद्ध करण्यासाठी त्यांना कितीतरी लक्ष, कितीतरी कोटीने त्याचे जप करावं लागतं. पण ही जी दत्त महाराजांची स्तोत्र आहेत ते स्वयंसिद्ध असे दत्तस्तोत्र आहेत. ह्या दत्तस्तोत्रांना त्वरित म्हणजे थोड्याशाच त्याच्या पठणाने आपण ते सिद्ध करू शकतो. त्यामुळे यांना आणखीन काही सिद्ध करण्याची आवश्यकता नाही. थोड्याच कालावधीत, थोड्याच वाचनाने, पठणाने हे स्तोत्र सिद्ध होतात. अनेक दत्तस्तोत्रे ही आकाराने लहान असल्यामुळे कमी वेळेत पठण करणे सहज आपल्याला शक्य होते आणि तेवढा वेळसुद्धा आपल्याला त्याचा वाचनासाठी, पठणासाठी लागत नाही. त्यामुळे आपल्या व्यस्त दिनचर्येतून वेळ काढून दत्तभक्त ही स्तोत्रे नियमित पठण करू शकतात.
दत्तस्तोत्रे ही अतिशय सशक्त आहेत. ही स्तोत्रे नियमित वाचल्यास आपल्याला एक सकारात्मक असे चैतन्य संचारल्याशिवाय राहणार नाही. अतिशय प्रभावशाली आणि अतिशय पवित्र आणि तेवढीच ऊर्जावान शक्तिशाली ही स्तोत्रे आहेत. ते स्तोत्र वाचन करत असताना आपल्याला एक सकारात्मक असे चैतन्य निर्माण होते आपल्या शरीरामध्ये. कलियुगात आपल्यासमोर असलेल्या प्रत्येक समस्येवर, प्रत्येक संकटावर उपाय हा दत्तस्तोत्रामध्ये दिलेला आहे. प्रत्येक आपल्या अडचणीवर, संकटावर दत्त महाराजांची स्तोत्रे आहेत. प्रत्येक संकटावर आहेत. जीवनातील त्रिविध ताप हे दत्तस्तोत्र पठणानेच नष्ट होऊ शकतात. इतकी प्रभावशाली हे स्तोत्र आहेत. दत्तस्तोत्र पठणाने मन खंबीर बनते, धीटपणा येतो. दत्तस्तोत्रे तुम्हाला आध्यात्मिक बळ देतात, ज्यामुळे तुम्ही संकटाला सहज सामोरे जाऊ शकता. दत्तात्रेयांचे स्तोत्र म्हणजे दत्तात्रेयांच्या अस्तित्वाची फार मोठी अनुभूती आहे. दत्तांची स्तोत्रे पठण करण्यासारखा दुसरा आनंद या जगात कोणताही नाही. दत्तप्रभू हे अत्यंत दयाळू दैवत आहेत. दत्तस्तोत्राच्या माध्यमातून आपण केलेली shreedatta सेवा ही त्वरित फलद्रूप झाल्याशिवाय राहणार नाही. आता आपण म्हणतो दत्तगुरूंचे नाव घेण्याआधी आपण अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं आपण म्हणतो. अवधूत चिंतन म्हणजे ज्यांचं चिंतन करता क्षणी सामोरे समोर आपल्या उभं राहतं ते म्हणजे दत्तगुरू. चिंतन करत असतानाच आपल्या पाठीशी ते असतात, आपल्या समोर उभे राहतात, असे हे दत्तगुरू महाराज आहेत. दत्तगुरू महाराज हे खूप दयाळू दैवत आहेत. तर दत्त महाराजांची स्तोत्रे कशा प्रकारे आपण पठण करायला पाहिजे, त्याचं वाचन कशा प्रकारे आपण करू शकतो, तर आपल्या घरात स्तोत्र पठण करायचे असल्यास आपल्याला कोणत्या पद्धती वापरल्या पाहिजे, कशा प्रकारे आपण ते पठण करू शकतो. तर घरात जेव्हा आपण हे स्तोत्र पठण करत असतो तेव्हा दुपारी बाराच्या आत दत्त स्तोत्रे पठण करावीत. आपण स्वामींची सेवा करत असताना देखील आपण बाराच्या आत स्वामींची सेवा जी काही आहे ती आवरून घेतो. त्यानंतर साडेबारा ते दीडपर्यंत आपण स्वामींची कुठलीही सेवा करत नाही. तशाच प्रकारे दत्त महाराजांचे जे काही स्तोत्र आहेत ते दुपारी बाराच्या आत तुम्हाला त्याचं पठण करायचं आहे. रात्री फक्त दिवे लागणीच्या वेळी दत्तस्तोत्र पठण करावीत, त्यानंतर शक्यतो पठण करू नये. म्हणजे पाच ते सात पर्यंत आपण हे दत्तस्तोत्र पठण करू शकतो, त्यानंतर आपण हे दत्तस्तोत्र पठण करू नये. दत्तात्रेयांचे पंचोपचार पूजन करूनच दत्तस्तोत्रे पठण केल्यास त्याचा चांगला अनुभव आपल्याला येतो. दत्तस्तोत्रे ही पूर्व पश्चिम बसून पठण करावीत. खाली जमिनीवर आसन, चटाई किंवा चादर घालून दत्तस्तोत्रे पठण करावी. नुसत्या जमिनीवर बसून हे स्तोत्र पठण करू नये. स्तोत्र पठण करत असताना आपल्यामध्ये ती सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते, त्यामुळे त्या स्तोत्राची जी काही ऊर्जा आहे ती आपल्या शरीरामध्ये आपल्यावर सं म्हणजे आपल्या शरीरात संचारित होत असते. तर त्यामुळे आपण जमिनीवर बसताना जी काही ऊर्जा आहे, आहे ती जमिनीमध्ये ती ऊर्जा समाविष्ट होत असते. त्यामुळे बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. पूजेमध्ये मंत्र स्तोत्र म्हणत असताना आसन हे खूप महत्त्वाचं आहे. कोणताही तुम्ही मंत्र जरी माळ जपत जरी असला तरी आसन तुम्ही घेऊन बसायला पाहिजे. अपंग, वृद्ध किंवा आजारी व्यक्ती असतील तर त्यांना खाली बसून दत्तस्तोत्रे पठण करणे शक्य नसते. मग अशा वेळी खुर्ची, सोफा, पलंगावर या व्यक्तींना बसवायचे आणि त्यांच्या पायाखाली चटई किंवा चादर ठेवायची व त्यांनी दत्तस्तोत्रे म्हणायची. पायाखाली चटई किंवा चादर घेऊन तुम्ही खुर्चीवर बसून केला तरी चालतं, जर तुम्हाला खाली बसणे मांडी घालून शक्य नसेल तर. दत्तस्तोत्रे म्हणण्यापूर्वी पंचोपचार पूजा करून नंतर दत्तस्तोत्रे पठण करायची. पण त्याचबरोबर दत्तस्तोत्रे म्हणत असताना समोर धूपकांडी किंवा धुपाची पावडर प्रज्वलित करून त्याचा धूर सर्व दूर पसरलेला असल्यास त्याचा अधिक प्रभाव मिळतो. आपल्याला वेळेअभावी दत्तांचे पंचोपचार पूजन शक्य नसल्यास आपण समोर धूप लावून दत्तस्तोत्र पठण केल्यास चालू शकेल. पंचोपचार पूजा म्हणजे काय? सर्वात आधी आपण स्वामींच्या मूर्तीवर, आता दत्त महाराजांचे हे स्तोत्र आहेत म्हणून दत्त महाराजांचे मूर्ती आपल्या घरात नाही म्हणून सेवा करायची असं नाही. दत्त महाराज हे स्वामीच आहेत, तर स्वामींच्या समोर बसून देखील तुम्ही या सगळ्या सेवा करू शकता, हे स्तोत्र पठण करू शकता. तर सर्वात आधी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे, त्यांना छान आंघोळ घालायची आहे आणि सुगंधित चंदन, अत्तर, फूल अर्पण करून मग आपण ह्या सेवेसाठी बसायचं आहे. जर तेवढा तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही धूप लावा, घरामध्ये अगरबत्ती लावा, धूप लावा आणि पूजेसाठी बसा. अखंड म्हणजे दिवा प्रज्वलित करा आणि या सेवेसाठी बसा. दत्तस्तोत्राचा अर्थ आपण आधी ते समजून घेऊया. दत्तस्तोत्रांचा अर्थ काय आहे? आपल्या समस्येप्रमाणे एखादं दुसरे दत्तस्तोत्र पठण करावे, उगाच अधिक दत्तस्तोत्रे पठण करू नये. आपली जी काही समस्या आहे त्यावर एकच आपल्याला स्तोत्र निवडायचं आहे आणि त्या स्तोत्राचं पठण आपल्याला कायमस्वरूपी ठेवायचं आहे. दत्तस्तोत्रे ही मध्यम स्वरात सावकाश पठण करावीत, घाई गडबडीत पठण करू नये, उच्चार स्पष्ट असायला हवेत. दत्तस्तोत्रे हळू आणि बिनचूक म्हणावीत. दत्तस्तोत्रे एकदम मोठ्याने आणि चुकीच्या पद्धतीने पठण करू नये. ही स्तोत्रे अडखळत वाचू नयेत. दत्तस्तोत्रे पठण करताना मध्येच बोलणे, उठणे, जांभई देणे, फोनवर बोलणे, मोठ्याने खोकणे, शिंकणे टाळावे. आपला चेहरा प्रसन्न असावा, हावभाव सकारात्मक असावे. दुःखी कष्टी अंतःकरणाने कधी दत्तस्तोत्र पठण करू नये. तुम्ही घरातल्यांचा राग काढताय आणि देवासमोर बसताय आणि स्तोत्र पठण करताय, तर असं नाही करायचं. आपला चेहरा प्रसन्न असला पाहिजे, आपले हावभाव सकारात्मक असले पाहिजे, मगच हे तुम्ही स्तोत्र पठण करा. तर या shreedatta अध्यात्मशास्त्रातील स्तोत्रांचे महत्त्व काय आहे?
दत्तस्तोत्राच्या नित्य पठणाने साधक, उपासक, भक्त हा दत्तगुरूंच्या लवकर जवळ येतो. दत्तस्तोत्रे नियमित आणि मनपूर्वक वाचन केल्यास आपली उत्तम आध्यात्मिक प्रगती होण्यास खूप सहाय्य होते. दत्तभक्ती व दत्तस्तोत्र पठण हे आपल्याला उपासना मार्गातील विकासाला खूप मदत करते. दत्तांची स्तोत्रे ज्या व्यक्ती आवडीने नेहमी पठण करतात त्यांच्या चेहऱ्यावर एक आध्यात्मिक तेज येते. दत्तांची स्तोत्रे प्रबळ आध्यात्मिक उन्नती करतात. तर हे दत्तस्तोत्र किती वेळा म्हणायचं असतं, किती वेळा याचं पठण करायचं असतं? दत्तस्तोत्र हे दिवसातून एकदाच पठण करावीत. एखादे स्तोत्र हे एकदाच पठण करावे. एखादे अकस्मात संकट, आपत्ती, समस्या आल्यास एखादे स्तोत्र संकल्प करून दिवसातून एकदा किंवा दोनदा, एकापेक्षा अधिक, उदाहरणार्थ एकावन्न, अकरा, एकवीस, एकशे आठ वेळा जपला तरी चालू शकतो. काही दत्तस्तोत्रे ही रोज नियमाने म्हणायची, तर काही दत्तस्तोत्रे एक महिना किंवा तीन महिने, सहा महिने, बारा महिने इत्यादी महिने तुम्ही दिवसातून एकदा किंवा दोनदा म्हणावीत. दत्तस्तोत्रे ही काही वेळा वाचली की आपोआप सिद्ध होतात, ती स्वतंत्र सिद्ध करण्याची आवश्यकता नसते. तुम्हाला जर रोज तुमच्या नित्यसेवेमध्ये एखादं दत्तस्तोत्र ठेवायचं असेल तर तुम्ही दिवसातून एक वेळा जरी त्याचं वाचन केलं तरी चालतं, पण तुम्हाला आणखीन जास्त करायचे आहे तर तुम्ही तीन, अकरा, एकावन्न, एकवीस अशा पद्धतीने ते स्तोत्र तुम्ही वाचन करू शकता. आणि तुमच्यावर एखादं संकट आलेलं आहे किंवा तुम्ही एखाद्या अडचणीत आहात तर तुम्ही संकल्प घेऊन हे स्तोत्र करू शकता. संकल्प घेऊन तुम्ही याचं वाचन एकावन्न, अकरा, एकवीस, एकशे आठ वेळा अशा प्रकारे करू शकता. हे स्वयंसिद्ध मंत्र आहेत, याचे तुम्हाला फायदे होणार नाही असं नाही. तुम्ही समस्यामध्ये असाल तर नक्की हे तुम्ही हा उपाय करून बघा या स्तोत्राचा, नक्की तुम्हाला दत्तप्रभू यातून बाहेर काढतील. या स्तोत्राचं संकल्प करून तुम्ही पठण करा. एकावन्न वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा. तुम्ही अकरा दिवसाचा जर संकल्प घेतला तर बरोबर एक महिना तुम्ही दिवसातून अकरा वेळा हे स्तोत्र म्हणायचं आहे. पूजा करायची, घरामध्ये दिवा अगरबत्ती लावायचा आणि स्तोत्र वाचनासाठी बसायचं. बाराच्या अगोदर, संध्याकाळी पाचच्या नंतर, सातच्या आत. तर अशा प्रकारे आपल्याला हे स्तोत्र पठण करायचे आहे. ज्यांना कोणाला पारायण करणं जमत नाही, पारायणासाठी तेवढा वेळ मिळत नाही, त्यांनी या स्तोत्राचं वाचन करावं, पठण करावं. हे स्वयंसिद्ध असे सर्व शक्तिशाली असे स्तोत्र आहेत. याचं वाचन तुम्ही केला तर नक्की शंभर टक्के तुम्हाला याचे लाभ मिळणारच, कारण की हे दत्त महाराजांचे स्वयंसिद्ध असे स्तोत्र आहेत. तर आपल्या कोणत्या समस्येवर आपण कोणतं दत्त महाराजांचं स्तोत्र वाचलं पाहिजे हे आपण आता बघूया.
तर सर्वात पहिलं स्तोत्र आहे इंदुकोटी स्तोत्र. इंदुकोटी स्तोत्र केव्हा म्हणायचं? जेव्हा तुमच्यावर आकस्मिक संकट आलेलं आहे, बाधा, क्लेशनाशक असे हे इंदुकोटी स्तोत्र आहे. दुसरं आहे घोरकष्टक स्तोत्र. आजार आणि अनारोग्य, आजारासाठी घरामध्ये सतत कुणीतरी आजारी पडतंय तर त्यांच्यासाठी घोरकष्टक स्तोत्र. दत्तस्तुती दुःख निवारक आणि कल्याणकारी. जो कोणी दत्तस्तुती करतो तो दुःखातून दुःखाचा नाश होतो आणि त्याचं कल्याण होतं. दत्तबावनी, दत्तबावनी म्हटल्यावर सर्व पीडा निवारक अशी ही दत्तबावनी आहे. तुम्ही जर दत्तबावनी रोज घरामध्ये म्हणत असाल तर सर्व बाधा, सर्व पीडा, सर्व दुःखातून तुमचं निवारण करणारी अशी ही दत्तबावनी आहे. करुणा त्रिपदी, करुणा त्रिपदी दत्त सेवा आणि दत्त करुणेसाठी आहे. नारद विरचित दत्तस्तोत्र शत्रुनाश आणि भानामती यासाठी नारद विरचित दत्तस्तोत्र तुम्ही म्हणू शकता. Dattatreya वज्र कवच स्वयं संरक्षणासाठी. तुम्ही कुठेतरी बाहेर चालला आहात किंवा सतत तुम्ही बाहेर असता तर तुम्हाला एक प्रकारची भीती वाटते की काहीतरी अपघात होईल, संकट येईल, तर त्यासाठी तुम्ही रोज स्वयंसंरक्षणासाठी Dattatreya वज्र कवच वाचावं. चित्त स्थिर करू स्तोत्र, स्थिर मन करण्यासाठी चित्त स्थिर करू स्तोत्र हे तुम्ही वाचू शकता. दत्त स्तवराज स्तोत्र, जर तुम्हाला वाईट स्वप्न पडत असतील, घरामध्ये वास्तुदोष असेल तर त्यावर तुम्ही दत्त स्तवराज स्तोत्र हे वाचू शकता. श्री दत्त कवच, संरक्षण कवच देणारे असे हे श्री दत्त कवच आहे. श्री दत्त प्रातस्मरण स्तोत्र, दत्त सेवा मन प्रसन्नतासाठी श्री दत्त प्रातस्मरण स्तोत्र. प्रातस्मरण म्हणजे सकाळी जे वाचायचं स्तोत्र आहे तर हे श्री दत्त प्रातस्मरण स्तोत्र दत्त सेवा आणि तुमचं मन प्रसन्न राहण्यासाठी तुम्ही हे स्तोत्र वाचन करू शकता. दत्त अपराध क्षमापण स्तोत्र, या स्तोत्राच्या वाचनाने अपराधाची क्षमा होते, अपराध क्षमा मागणारे हे स्तोत्र आहे. चमत्कारिक दत्त स्तोत्र, संकट, बाधानाश, निराशा दूर करण्यासाठी चमत्कारिक दत्त स्तोत्राचं वाचन करावं. दत्तमाला मंत्र स्तोत्र, त्रिविध ताप बाधा यासाठी दत्तमाला मंत्र स्तोत्र तुम्ही वाचू शकता. सद्गुरू स्तोत्र, दत्तांचे आशीर्वाद व मंगलमय होण्यासाठी सद्गुरू स्तोत्र तुम्ही वाचू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझं आवडतं असं सिद्ध मंगल स्तोत्र, सिद्ध मंगलाचं स्तोत्र तुम्ही सर्व मनोकामना पूर्तीसाठी सिद्ध मंगल स्तोत्र वाचू शकता. तर अशा प्रकारे हे दत्त महाराजांचे स्तोत्र आहेत. कोणत्या समस्येसाठी कोणते दत्तस्तोत्र वाचावे हे तुम्हाला सांगितलेले आहे, त्याचे नियम सांगितलेले आहे, कशा पद्धतीने वाचन करायचं आहे तेही सांगितलेलं आहे. तर तुम्हाला ज्या काही अडचणी समस्या असतील तर तुम्ही कोणत्याही वारपासून कोणत्याही दिवसापासून या दत्तस्तोत्र वाचनासाठी बसू शकता. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. दत्त महाराजांची स्तोत्रांची माहितीच एवढी मोठी आहे, महत्त्वच त्यांचं एवढं मोठं आहे की ते या दहा पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये होऊ शकत नाही, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. त्यामुळे व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.